आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्र येणार हे निश्चित मानलं जात आहे. उद्धव ठाकरे यांनी गणरायाच्या आगमनाच्या दिवशीच राज ठाकरे यांच्या घरी जात गणरायाचं दर्शन घेतलं. राज आणि उद्धव ठाकरेंची जवळीक वाढत असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अडचण वाढण्याची शक्यता आहे. ठाकरे बंधूंची युती झाली तर त्याचा सर्वाधिक फटका एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला बसण्याची शक्यता आहे. मुंबईमधील त्यांची मराठी मतं त्यांच्यापासून दुरावण्याची शक्यता आहे. त्यातच शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे जिल्ह्यात त्यांना घेरण्याचा प्लॅन राज ठाकरे यांनी केल्याची चर्चा आहे. राज ठाकरे हे तीस ऑगस्ट रोजी ठाण्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. ठाणे शहरातील सी के पी हॉल येथे ते मनसे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतील. त्यामुळे ठाणे महापालिका निवडणुकीची रणनीती ते या मेळाव्यात निश्चित करण्याची शक्यता आहे. ठाकरे बंधूंची युती झाल्यास ज्या प्रकारे मुंबईत शिंदेंना फटका बसण्याची शक्यता आहे, तसंच ठाण्यात देखील शिंदेंची अडचण वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे या मेळाव्यात राज ठाकरे नेमका विजयाचा काय मंत्र देतात याची उत्सुकता मनसे पदाधिकाऱ्यांमध्ये लागून राहिली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं राज ठाकरे हे ॲक्शन मोडवर असून सर्वप्रथम त्यांनी मनसे नेते, पदाधिकारी यांचे नाशिकमधील इगतपुरी येथे शिबिर घेतलं. या शिबिराविषयी माध्यमांमध्ये काहीच बोलू नये अशा सूचना देखील त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्यानंतर त्यांनी मुंबईत देखील पदाधिकाऱ्यांना सूचना देत आगामी महापालिकेसाठी उद्धव ठाकरेंसोबत युतीचे संकेत दिले होते. आता ते ठाण्यामध्ये शिबिर घेणार आहेत. या शिबिरातून ते ठाणे, कल्याण, डोंबिवली महापालिकेची रणनीती निश्चित करण्याची शक्यता आहे. श्री गणेशाची कृपादृष्टी सगळ्यांवर राहो. श्री गणेशाच्या कृपेने ठाणे महापालिकेची कीर्ती कायम वृद्धिंगत हो अशी प्रार्थना ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी केली आहे. ठाणे महापालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीचं पूजन पालिका आयुक्त राव आणि त्यांच्या पत्नी प्रियंका राव यांनी केलं. राव यांचे सुपुत्र आंजनेय, भाचे अविनाश आणि अनुराग शाह हे देखील या पूजेला उपस्थित होते. ठाणे महापालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं हे त्रेचाळीसावं वर्ष आहे. मंडळाचे अध्यक्ष असलेल्या महापालिका आयुक्त यांनी गणेशोत्सवाच्या सर्व ठाणेकरांना यावेळी शुभेच्छा दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त मीनल पालांडे, मुख्य अग्निशमन अधिकारी गिरीश झळके, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी, मंडळाचे सचिव पी एच पाटील, कार्यवाहक आर के पाटील आदीही उपस्थित होते.
घोडबंदर महामार्गावरील सेवा रस्ते जोडणीचं काम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत एकतीस डिसेंबरपर्यंत अवजड वाहनांना रात्री बारा वाजेपर्यंत बंदी घालण्यात यावी असे आदेश राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले होते. मात्र घोडबंदर मार्गावर अवजड वाहनांना बंदी घालणं शक्य नसल्याचं वाहतूक विभागाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे. अवजड वाहनांना बंदी घालून या वाहनांना पर्यायी मार्ग नसल्याचं या विभागाचं म्हणणं आहे. तर भिवंडीमध्येही या वाहनांना विरोध होत असल्यानं परिवहन मंत्र्यांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करणं अशक्य असल्याने दररोजच्या वाहतूक कोंडीतून ठाणेकरांची सुटका नाहीच या निमित्तानं समोर आले. घोडबंदर मार्गावरील प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी प्रताप सरनाईक यांनी ठाणे महापालिकेत नुकतीच एक महत्त्वाची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला M M R D A, Thane महापालिका आणि वाहतूक विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. ठाणे, मुंबई, नवी मुंबई, पालघर आणि गुजरात भागातील वाहतुकीसाठी घोडबंदर हा मार्ग महत्त्वाचा मानला जातो. या मार्गावरून अवजड वाहनांसह स्थानिक रहिवाशांच्या वाहनं याच मार्गावरून प्रवास करतात. या मार्गावर मुख्य आणि सेवा रस्ते जोडणी तसंच मेट्रो प्रकल्पाचं काम अशी एकाच वेळी कामं सुरू असल्यानं महामार्ग अरुंद झालाय. त्यामुळे या मार्गावर दररोज वाहतूक कोंडी होत आहे. त्यातच गायमुख रस्त्याची दुरावस्था आणि डोंगर भागातून वाहून येणारं पावसाचं पाणी यामुळे या कोंडीत भर पडते. या कोंडीमुळे नागरिक हैराण झाले असून ही कोंडी सोडवण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सेवा रस्ते जोडणीची कामं एकतीस डिसेंबरपर्यंत करून तोपर्यंत घोडबंदर मार्गावर सर्व अवजड वाहनांना बंदी घालण्यात आल्याचं आदेश सरनाईक यांनी दिले होते. तशा प्रकारेच परिपत्रक काढण्याचे निर्देशही त्यांनी वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांना दिले होते. सकाळच्या वेळेस घोडबंदरवर अवजड वाहनांना बंदी घातल्यानंतर आधीच वाहतूक कोंडीने त्रस्त असलेल्या भिवंडीमध्ये आणखीनच वाहतूक कोंडी वाढल्यानं याचाही विरोध करण्यात आलाय. तर दुसरीकडे भिवंडीत अवजड वाहनांना कायमस्वरूपी बंदी घालण्यात आली आहे. सध्या सगळीकडे गणेशोत्सवाची धूम सुरू असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशील स्वभावाचा प्रत्यय मात्र ठाणेकरांना पुन्हा एकदा अनुभवायला मिळालाय. काल सकाळी किसननगर येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना केल्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे हे घरोघरी दीड दिवसांच्या गणेशाचं दर्शन घेण्यासाठी शहरात फिरत होते. संध्याकाळी त्यांचा ताफा घोडबंदर रोडवर आला असताना त्यांना एक तरुणाची बाईक घसरून तो रस्त्याच्या कडेला बसलेला दिसून आला.
शिंदे यांनी क्षणाचाही विलंब न लावता आपला ताफा थांबवून गाडीतून उतरून या तरुणाची विचारपूस केली. यावेळी या तरुणानं आपली दुचाकी घसरल्यानं आपल्या खांद्याला दुखापत झाल्याचं त्यांना सांगितलं. यावेळी त्यांनी तात्काळ आपल्या ताफ्यातील ॲम्ब्युलन्स पुढे घेत या तरुणाला त्यामध्ये बसवून त्याला तात्काळ घोडबंदर रोडवरील होरायझन प्राईम रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केलं. तसंच आपल्या ताफ्यातील एक अधिकारी त्याच्या देखरेख करण्यासाठी दिला. घरोघरी आज श्री गणेशाचं आगमन झालं असल्यानं विघ्नहर्ता घरोघरी विराजमान झाल्याची भावना लोकांमध्ये आहे. अशा जखमी तरुणाच्या मदतीला धावून जात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या तरुणासाठी खरे विघ्नहर्ता ठरले आहेत. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील भक्तांच्या घरी आलेल्या सुमारे पंचेचाळीस हजार श्रीमूर्तींची मनोभावे सेवा केल्यानंतर काल गणेशभक्तांनी आपल्या गणरायाला भावपूर्ण निरोप दिला. यावेळी वरुणराजानं देखील हजेरी लावली. वाजत गाजत टाळ मृदुंगाच्या आणि बँजोच्या तालावर नाचत गुलाल उधळत गणपती बाप्पाचं ठाण्यातील कृत्रिम तलावात विधिवत पूजा अर्चा करून विसर्जन करण्यात आलं. ठाणे महानगरपालिकेनं एकशे चौतीस ठिकाणी कृत्रिम तलावाची निर्मिती केली आहे. या तलावातच बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन करण्याचं आवाहन महापालिकेनं ठाणेकरांना केलं होतं. त्याला देखील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. तलावपाळी, उपवन, वागळे येथील रायलादेवी तलाव, पूर्व भागातील कृत्रिम तलाव, गायमुख, कोलशेत, कळवा, मुंब्रा खाडी, रेतीबंदर, कळवा तलाव आदी कृत्रिम विसर्जन केंद्रांवर भक्तांनी गर्दी केली होती. विसर्जन केंद्रांवर ठाणेकरांना कोणत्याही प्रकारची अडचण भासू नये यासाठी महापालिकेनं चोख व्यवस्थाही केली होती. त्याचबरोबर पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. होमगार्ड आणि महाविद्यालयातील विद्यार्थी, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते विसर्जनस्थळी ठाणेकरांना मार्गदर्शन करत होते. महापालिकेनं मूर्ती स्वीकार केंद्र देखील उभारली होती. ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरातील ठाणे, भिवंडी, कल्याण डोंबिवली आणि अंबरनाथ या सर्व भागात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान विसर्जन मिरवणूक सुरू झाल्यावर वरुण राजा आशीर्वाद देण्यासाठीही आला होता. भर पावसात भक्तांनी बाप्पाला निरोप देण्यासाठी गर्दी केली होती. ठाण्यात यामुळे सर्वच भागात भक्तिमय वातावरणही पाहायला मिळालं.